जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, karuna sharma हे नाव आपल्याला परिचित आहेच. karuna sharma या dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी. त्यांचा रोष हा आहे, त्यांचा आरोप हा आहे की dhananjay munde यांनी या अगोदर ज्या निवडणुका लढल्या त्या निवडणुका लढत असताना निवडणूक आयोगाकडे जे शपथपत्र दाखल केलेलं आहे त्या शपथपत्रांमध्ये कुठेही पत्नी म्हणून माझा उल्लेख नाही. मात्र यंदाच्या निवडणुकीच्या वेळी karuna sharma मुंडे यांनी हा मुद्दा जोर लावून धरला आणि dhananjay munde यांना आपल्या शपथपत्रांमध्ये karuna sharma यांच्याकडून झालेल्या अपत्यांचा उल्लेख करावा लागला. karuna sharma मुंडे जेव्हा परळीला गेलेल्या होत्या तेव्हा त्यांच्या गाडीमध्ये एक पिस्तूल पोलिसांना सापडलं आणि मग करुणा मुंडे शर्मा याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि पुढे प्रोसिजर स्टार्ट झाली. त्यांचा आरोप असा आहे की त्यांना तुरुंगामध्ये सडवण्याचा या लोकांचा प्लॅन होता. मात्र काही सोशल मीडिया ऍक्टिव्हिस्ट्सनी, काही मीडिया हाऊसेसनी तो सगळा प्रकार उघडकीस आणला आणि करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये तिसरा कोणीतरी एक व्यक्ती बंदूक ठेवतोय, रिव्हॉल्वर ठेवतोय हे उघडपणे स्पष्ट झालं. लोकांसमोर ही गोष्ट आली आणि करुणा मुंडे त्या प्रकरणातून बचावल्या. करुणा मुंडे यांचा त्या बंदुकीशी, त्या पिस्तुलाशी काहीही संबंध नव्हता हे सिद्ध झालं. हा प्रकार कुठे घडला? परळीमध्ये, बीड जिल्ह्यात. नुकतीच एक कोर्टामध्ये सुनावणी झाली ज्यामध्ये कोर्टाने dhananjay munde आणि karuna sharma यांच्या बाबतीमध्ये एक निर्णय दिलेला आहे. तो म्हणजे करुणा मुंडे यांना dhananjay munde यांनी दोन लाख रुपये महिना पोटगी द्यावी. यावर त्या नाराज आहेत. त्या अजून वरच्या कोर्टामध्ये जाण्याची तयारी करत आहेत, कारण त्यांची मागणी अजून काहीतरी वेगळी आहे आणि मोठी देखील आहे. आता तिकडे काय होणार आहे ते माहित नाही. मात्र आता या कोर्टाने सध्या असा निकाल दिलेला आहे की dhananjay munde यांनी दोन लाख रुपये महिन्याने यांना पोटगी द्यावी. कोणाला? करुणा मुंडे शर्मा यांना. आणि त्यांची जी मुलगी आहे त्या मुलीला पंच्याहत्तर हजार रुपये महिना द्यावा त्यांचा खर्च चालवण्यासाठी. सारंगी महाजन, तुम्हाला हे नाव माहित आहे का? प्रमोद महाजन यांचे धाकटे बंधू प्रवीण महाजन यांच्या ह्या पत्नी. तर या सारंगी महाजन यांनी जे एक पॉडकास्टमध्ये एका यूट्यूबवर झालेलं होतं, त्या पॉडकास्टमध्ये सारंगी महाजन यांनी असं सांगितलं की dhananjay munde यांचं पहिलं लग्न करुणाशी झालं, मात्र त्यांच्या घरी त्यांच्या आईला हे लग्न अजिबातच मान्य नव्हतं. तेव्हा त्यांनी जबरदस्तीने dhananjay munde यांना दुसरं लग्न करायला लावलं आणि असं सांगितलं आम्ही हा शब्द वापरू शकत नाही मित्रांनो, मात्र तुम्हाला लक्षात यावं यासाठी किंवा तुम्हाला हिंट भेटावी म्हणून सांगतो की यांच्या आईने धनंजय मुंडे यांना असं सांगितलं की हिला ठेव आणि संसारिक मी सांगते तिच्याशी कर, असा तो प्रकार तेव्हा घडलेला होता. अनेकदा करुणा मुंडे शर्मा यांनी देखील उघडपणे हे लोकांसमोर आणलं. आता तर सारंगी महाजन सुद्धा बोलायला लागलेले आहे. सारंगी महाजन यांनी आणखी एक आरोप केलेला आहे की धनंजय मुंडे यांनी माझी साडेतीन कोटी रुपयांची जमीन जी परळीमध्ये आहे ती हडप केलेली आहे. यामध्ये पंकजा मुंडेचं नाव सुद्धा सारंगी महाजनांनी घेतलेलं आहे. आता या खटल्याची सुनावणी जेव्हा सुरू होती तेव्हा धनंजय मुंडे तिथे उपस्थित होते. मात्र खटल्याची सुनावणी झाल्यानंतर दोघांचे वकील बाहेर आले आणि हे दोघेही बाहेर आले तेव्हा करुणा मुंडे यांनी या सगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत ज्या आम्ही तुम्हाला सांगितल्या. आता धनंजय मुंडे मीडियाशी काहीही बोलले नाहीत, ते सरळ निघून गेले. मात्र त्यांचे वकील हे मीडियाशी बोलले, पत्रकारांशी बोलले आणि पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. पत्रकारांच्या प्रश्नावर बोलत असताना धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी असं सांगितलेलं आहे की करुणा मुंडे यांनी जो डोमेस्टिक व्हायलन्सचा आरोप यांच्यावर केलेला होता धनंजय मुंडे यांच्यावर, तो काही सिद्ध होऊ शकलेला नाही. म्हणजे कौटुंबिक मारहाण यांना झालेली नाही हे कोर्टासमोर आलेलं आहे. आणि करुणा मुंडे यांचा जो दावा आहे की मला मारहाण करण्यात आली, माझ्यावर कौटुंबिक मारहाण झालेली आहे, डोमेस्टिक व्हायलन्स झालेला आहे, हे काही करुणा मुंडे कोर्टामध्ये सिद्ध करू शकलेल्या नाहीये. मात्र धनंजय मुंडे यांना पोटगी द्यावी लागणार आहे हे मात्र सत्य आहे. असं बोलून यांचे वकील निघून गेले, पण करुणा मुंडे तिथेच होत्या. पत्रकारांनी त्यांना पुन्हा गाठलं आणि मग करुणा मुंडे शर्मा यांनी आणखी एक मोठा खुलासा केला. तो म्हणजे बीडमध्ये करुणा मुंडे जेव्हा आलेल्या होत्या तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोलीस उपस्थित होते, धनंजय मुंडे उपस्थित होते आणि तिथे walmik karad सुद्धा होते. या वाल्मिक कराडांनी मला धनंजय मुंडे आणि पोलिसांसमोर मारहाण केली आणि नको त्या अर्थाने मला स्पर्श देखील केली, असं ह्या ढळढळीतपणे जाहीररित्या मीडियाशी बोलताना बोलले आहे आणि त्यांनी आरोप केलेला आहे. आणि आता करुणा मुंडे धन आपले walmik karad जे आहेत त्यांच्या विरोधामध्ये तक्रार करणार आहेत विनयभंगाची आणि मारहाणीची. करुणा मुंडे यांनी तेव्हाच पोलिसांना तक्रार दिलेली होती आणि असं सांगितलं होतं की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी मला मारहाण झालेली आहे त्याचा सीसीटीव्ही फुटेज मला द्या. एकना DEVENDRA FADANVIS यांच्याकडे सुद्धा त्यांनी तसं लेखी पत्र दिलेलं आहे आणि दाद मागितलेली आहे, मदत मागितलेली आहे. आता या प्रकरणांमध्ये देवेंद्र DEVENDRA FADANVIS काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. DEVENDRA FADANVIS आता पाठांतन करणार आहे का धनंजय मुंडेजी, किंवा DEVENDRA FADANVIS हे अलर्ट मोडवर राहून तटस्थ भूमिका घेतील का किंवा पोलिसांना सरळ आदेश देतील का की करुणा मुंडे यांना जे सीसीटीव्ही फुटेज हवंय ते देऊन टाका. पण प्रश्न असा आहे, घटना एक दोन वर्षांपूर्वीची आहे, इतकं जुनं सीसीटीव्ही फुटेज यांनी अजून सा-, सांभाळून ठेवलं असेल का, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. कारण अनेकदा असं होतं की सहा महिने झाली किंवा तीन महिने झाली की सीसीटीव्ही फुटेज हे डिलीट करण्यात येतं, कारण सर्व्हरमध्ये ते स्टोअर करून ठेवण्यासाठी तेवढी जागा नसते. आता त्यावेळचं हे सीसीटीव्ही फुटेज अवेलेबल असेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. मात्र walmik karad यांच्या विरोधामध्ये मी नक्कीच तक्रार दाखल करणार आहे असं करुणा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. एकंदर dhananjay munde यांनी आता मंत्रिपदाचाच नाही तर आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा असं करुणा मुंडे यांचं म्हणणं आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांनी खोटेपणा केलेला आहे, खोटारडेपणा केलेला आहे, निवडणूक आयोगाला खोटी माहिती दिलेली आहे आणि त्याच्या आधारेच निवडणूक आयोगाकडे मी आवाहन करत आहे की यांची आमदारकी रद्द करण्यात यावी असं करुणा मुंडे यांचं म्हणणं आहे. dhananjay munde हे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहेत. dhananjay munde यांच्या मागे जे शुक्लकाष्ठ लागलेलं आहे ते काही संपायचं नाव घेत नाहीये आणि आता अजून बघायचंय पुढे की dhananjay munde हे आणखी किती संकटामध्ये येतात, कारण अजूनही अशा अनेक गोष्टी रोज कानावर येत आहेत की dhananjay munde यांच्या अडचणींमध्ये वाढ होत चालली आहे त्या गोष्टींमुळे. dhananjay munde यांचा राजीनामा घेण्याबाबत अजितदादा पवार यांनी आधीच विधान केलेलं आहे की जोवर गुन्हा सिद्ध होत नाही, आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा घ्यायचा प्रश्नच नाही. मात्र आता करुणा मुंडे या सुद्धा मैदानात उतरलेल्या आहे, त्यामुळे निवडणूक आयोग आता करुणा मुंडे यांच्या आवाहनाला कसा प्रतिसाद देतो हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. काळ आणि वेळ लवकरच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देईलच. ती आली की त्याचं विश्लेषण जसं आहे तसं कुठलीही तोडफोड न करता, मोडतोड न करता तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. तेव्हा MAHA PRAPANCHचे सर्व व्हिडिओज रेग्युलरली बघत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली, लिंकला क्लिक करा. मूळ पवित्र रामभजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. आपले हे धर्माचे शास्त्राचे संस्कार आपल्या पुढच्या पिढीला देणं ही आपलीच जबाबदारी आहे. MAHA PRAPANCH आणि hindu प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रपंच परिवारातर्फे गुणवंत विद्यार्थी, गरजू विद्यार्थी, आपले तमाम रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना, ज्येष्ठांसाठी रुग्णांसाठीच्या नव्या योजना, नवे उपक्रम आपण राबवायला सुरुवात केलेली आहे. गोमातेसाठी आपण काम करतोय. यासोबतच वृक्षारोपणासाठी, जंगल वाचवण्यासाठी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणावर उपक्रम राबवणार आहोत. मित्रांनो, या सगळ्या उपक्रमांमध्ये तुम्ही सहभागी व्हावं ह्यासाठीच आमची वेळोवेळी तुम्हाला विनंती आहे, आग्रह आहे.
आपल्याला एक मोठी यंत्रणा राबवायची आहे ज्यासाठी आपल्याला मनुष्यबळ लागणार आहे. म्हणूनच MAHA PRAPANCH MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलवरून आम्ही आवाहन करत आहोत तुम्हाला की प्रपंच परिवाराचे सदस्य बना, प्रपंच परिवाराचे संघटक बना आणि अनेक सदस्य बनवा. तुम्ही तुमच्या तुमच्या लेवलवर वेगवेगळे उपक्रम राबवू शकता. त्यासाठी तुम्हाला फार काही फॉर्मॅलिटीज करण्याची अजिबातच गरज नाहीये. आपण परिवार आहोत, एक आहोत आणि परिवार म्हणूनच आपल्याला एक राहून काम करायचं आहे. तेव्हा सदस्य नोंदणी सुरू झाली की लगेच ते अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आपलं डॉक्युमेंटेशनचं काम पूर्ण झालेलं आहे. कदाचित या आठवड्याच्या शेवटी आपण सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी सुरू करणार आहोत. तेव्हा प्रपंच परिवाराचे सदस्य बना, संघटक बना, इतकीच विनंती. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी जी मेंबरशिप आहे ती मेंबरशिप आवर्जून घ्या. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी कृपया घ्या. त्याचं कारण असं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावर जर कार्य करायचं असेल, इतकी मोठी यंत्रणा जर राबवायची असेल तर त्याला आर्थिक पाठबळ असणं गरजेचं आहे. सगळ्याच गोष्टी पैशांनी विकत घेता येत नाहीत मित्रांनो, मात्र अनेक गोष्टी अशा आहेत ज्या पैशांअभावी अडतात. परिवाराचं काम पैशांअभावी अडू नये इतकीच आमची त्या प्रभू श्री रामाकडे प्रार्थना आहे. आम्हाला खात्री आहे की त्याच्या आशीर्वादाने हे सगळं काम आम्ही नक्कीच पूर्ण करू आणि त्यामध्ये तुमचा सहभाग आम्हाला खरंच गरजेचा आहे. त्यामुळे आपलं सहकार्य, आशीर्वाद आणि पाठिंबा आमच्यासोबत कायम असू द्या. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.